नमस्कार. स्वामी समर्थांच्या या चमत्कारिक व्हिडिओमध्ये सर्व भक्तांचं स्वागत आहे. तुम्हाला आज कधीही पैसे मिळू शकतात जे तुमच्या समस्या सोडवणार आहेत. आज अचानक धनप्राप्ती होऊ शकते आणि तुम्ही खूप आनंदी होऊ शकता. म्हणून आजचा हा खूप शक्तिशाली आणि प्रेरणादायी असा चमत्कारिक व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून या संदेशाला आपण सुरुवात करूया. स्वामी समर्थांच्या कृपेने कधी आज तुला अपेक्षेपेक्षा जास्त आर्थिक लाभ होऊ शकतो. तुला अचानक अशी आर्थिक मदत मिळेल जिथून तू कधीच अपेक्षा केली नव्हती. कधीही आज तुला एक नवीन संधी मिळेल जी तुझ्या आर्थिक स्थितीला सुधारेल. तुला अचानक एखाद्या मित्राकडून किंवा नातेवाईकांकडून पैसे मिळण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. तुला आज कधीही अनपेक्षित स्रोतामधून पैसे मिळू शकत्या. कधी आज धनाचा लाभ होऊ शकतो. तुझ्या अडचणींवर उपाय म्हणून स्वामी समर्थ महाराज तुला कधीही मदतरूपी पैसे पाठवतील. आज दिवस तुला आर्थिक स्वरूपात मोठा आनंद देणारा ठरणार आहे. अपेक्षा सोडू नकोस, तुला अपेक्षेपलीकडचं आर्थिक सुख मिळू शकतं. स्वामी समर्थांच्या कृपेने आज तुला आश्चर्यकारक पैसे मदत मिळण्याची शक्यता आहे. आज तुझ्या आयुष्यात असा क्षण येईल जेव्हा तुला अनपेक्षित धनलाभ होईल. तुला अचानक अशी आर्थिक संधी मिळेल जिची तू कल्पना देखील केली नव्हतीस. आजचा दिवस तुझ्यासाठी आर्थिक प्रगतीसाठी एक महत्त्वाचा सुंदर वळण घेऊन येईल. तुझ्या आयुष्यातील आर्थिक संकटे आज कधीही संपवू शकतात. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुला आज अशी आर्थिक मदत मिळेल जी तुझ्या सगळ्या चिंता दूर करेल. तुला आज कधीही धनलाभ होईल जो तुझ्या पुढच्या यशस्वी पावलांसाठी मार्ग मोकळा करेल. आज तुला पैशांची मदत मिळेल आणि त्या मदतीमुळे तुझं जीवन थोडं सुखद होईल. स्वामी समर्थांच्या कृपेने आज तुला अपेक्षेपलीकडचा आर्थिक लाभ होईल. तुझ्या प्रयत्नांना असे फळ मिळेल की ज्याचा तू कधी विचार देखील केला नव्हतास. अचानकपणे कुठल्याही गोष्टी होऊ शकतात, फक्त स्वामींवर विश्वास ठेव. सहमत असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये स्वामी समर्थ टाईप कर. कधीही आज तुला पैशांच्या स्वरूपात अशी भेट मिळेल जिचा उपयोग तुझ्या स्वप्नांसाठी होईल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुझ्या समस्या सुटतील. आज तुला कधीही आशेच्या पलीकडचा आर्थिक अनुभव आनंद अनुभवता येईल. तुझ्यामध्ये सकारात्मक विचार ठेव. सकारात्मक विचारांनीच तुला आर्थिक मदत होऊ शकते. फक्त अपेक्षा ठेव.
आज अचानक तुझ्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. स्वामी समर्थांच्या कृपेने अप्रत्यक्षरित्या तुला मदत मिळू शकते. आजचा दिवस तुला आर्थिक स्थैर्य आणि नवीन संधी घेऊन येईल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुझ्या जीवनातील सर्व समस्या सुटतील. तुला अचानक आज कुठल्याही मित्राचा किंवा नातेवाईकाचा फोन येऊ शकतो. तुझ्या जीवनात जो फोन आनंद घेऊन येईल. तुझ्या मेहनतीचं फळ तुला आर्थिक रूपात मिळू शकतं. आज तुला एका नव्या स्रोतातून काहीतरी मदत होऊ शकते. स्वामी समर्थांच्या कृपेने तुला मोठ्या आर्थिक संकटातून बाहेर पडता येऊ शकतं. तुला अशा ठिकाणाहून आर्थिक मदत मिळेल जिथून तू कधी कल्पना देखील केली नव्हतीस. आजचा दिवस तुला नवीन आर्थिक यश देणारा ठरेल. फक्त लक्षात ठेव, मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेव, कारण जे कधीही घडत नाही ते सकारात्मक विचार केल्यानंतर घडतं. म्हणून सकारात्मक विचार कर, नक्कीच त्या विचारांमधून कल्पना बाहेर येतील आणि तुझ्या मदतीची अपेक्षा पूर्ण होईल. आजचा दिवस चमत्कारिक आहे, म्हणून या चमत्कारासाठी तुझी निवड झाली आहे. तुला कोणत्याही क्षणी कुठलीही गोष्ट मिळू शकते, फक्त विश्वास असायला पाहिजे. जर तू मनापासून प्रयत्न करत असशील तर नक्कीच तुला याचा लाभ होईल, पण विश्वास आणि श्रद्धा असली पाहिजे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जेव्हा माणूस सातत्याने प्रयत्न करत असतो तेव्हा त्याच्या प्रयत्नाला यश नक्की मिळतं. जीवनामध्ये जो प्रयत्न करेल त्याला यश नक्की मिळेल. जर तू प्रयत्न केले असतील तर तुला आज याची प्राप्ती नक्की होईल, परंतु जर तू प्रयत्न केले नसशील तर याची प्राप्ती होणं कठीण आहे. जो प्रयत्न करतो त्याच्या जीवनामध्ये यश नक्कीच येतं आणि हाच हे यश त्यांच्याच जीवनात येणार आहे ज्यांनी सातत्याने प्रयत्न केले, सातत्याने स्वामींवर विश्वास ठेवला. तुझ्या कष्टाचं फळ तुला मिळेल. जे कष्ट तू आजपर्यंत केले आहेस त्या कष्टाचं फळ देण्यासाठी स्वामी समर्थांनी तुझी निवड केली आहे. परंतु लक्षात ठेव, कष्ट हे ज्यांनी केले आहे त्यांनाच त्याचं फळ मिळेल. सर्व काही बसल्या बसल्या किंवा घरात बसून मिळत नाही, त्यासाठी प्रयत्न आणि कष्ट करावे लागतात. ज्यांनी कष्ट आणि प्रयत्न केला आहे त्यांना अचानक धनप्राप्ती होईल आणि त्यांच्या जीवनात आनंद येईल. आजचा हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.